हाय, हॅलो, नमस्ते. मी Vikrant Sawant तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही सर्वांनी मागच्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद दिला, असाच प्रतिसाद कायम द्या हीच इच्छा. तर दुपारची वेळ आहे, जेवलो आहे आता भरपूर. ॲक्च्युली सकाळीच ब्लॉग शूट करणार होतो, पण थोडंसं काम असल्यामुळं दुपारी शूट करायला लागलो आहे. तर चला, आता जेवण झालं आहे, थोडीशी शतपावली करूया. थोडंसं बाहेर ऊन असल्यामुळं बाहेर काय सध्या आपण आता जाणार नाही. तर मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला हा खालचा जो स्पेस आहे, आश्रमाचा हॉल आहे, हा एक्सप्लोअर केलेला. थोडंसं वरती कसं कसं आहे रूमची अरेंजमेंट तुम्हाला दाखवतो. हे इथं वरती रूम्स आहेत. इथं एक रूम आहे, तिथं दोन आजी राहतात. इथं एक मॅडम आहेत, ती एक रूम आहे. त्यानंतर इथे एक रूम आहे, ही एक रूम आहे. तुम्हाला एक रूम मी तुम्हाला आतून दाखवतो. हे असे रूम्स आहेत. हे बाथरूम आहे. हे असं वरती आहे. ह्या सर्व पेड रूम आहेत. इथून हा खालचा व्ह्यू असा दिसतो आपल्याला. मित्रांनो, वरती टेरेस आहे. हे असं टेरेस आहे बघा. आणि ही दिसते ती मेन बिल्डिंग आहे, बघू शकता तुम्ही. इथं अशा पाण्याच्या टाक्या जे आपण रेग्युलर 24 तास वापरतो. सोलार पॅनल देखील आहे. कंटिन्यू गरम पाण्याची व्यवस्था आश्रमामध्ये आहे. तर असं सगळं एकंदरीत आहे. जाऊयात खाली आता.
मित्रांनो, तुम्हाला ह्या काकांना, इथं एक काका झोपतात, ह्या काकांना तुम्हाला भेटवायचं आहे. सध्या बाहेर गेलेत ते. इथं आजी बोलत बसलायत, पर्सनल टॉक्स. <laughs> हे असं सगळं अरेंजमेंट इथे आहे व्यवस्थित. खूप सहकार्य करतात इथली लोकं. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची म्हणजे लास्ट व्हिडिओमध्ये आपण ऑक्सिजन सिलेंडर बघितले होते, ते देखील इथूनच आपल्याला दिलेले आहेत. हे असा हा O2 cylinder आहे, हा देखील लागायचा कंटिन्यू मम्मीला. त्याच्यानंतर ऑक्सिजनची मशीन आहे, म्हणजे समजा सिलेंडर जर संपला ऑक्सिजनचा तर ही मशीन आहे, ही देखील आपण वापरून याच्यातून ऑक्सिजन घेऊ शकतो. फ्लोमीटरला जाणारी पाईप इथं लावायची आणि हे मॅन्युअली तुम्ही ॲडजस्ट करू शकता. जास्त याच्यामध्ये टायमिंग आहे, जास्त पण जर पाहिजे असेल ऑक्सिजन तर ते देखील आपल्याला इथं करता येते. तर ही सुद्धा आता सध्या लागत नाही मम्मीला, सुरुवातीला ती लागायची. तर ही अशी सगळी व्यवस्था ही आश्रमातील अध्यक्षांनी आणि इथल्या सगळ्या संचालक मंडळांनी हे आपल्याला करून दिलेली आहे. म्हणजे पेशंटला जर काय अचानक जी लागणारी व्यवस्था आहे तर ती इथं सगळी अवेलेबल आहे. तर याचा खूप फायदा सगळ्यांनाच होतो, जसा आम्हाला झाला आहे तसा. तर आता ऊन बाहेर जास्त असल्यामुळं बाहेर काय आता सध्या जाऊ वाटत नाही, त्यामुळं सध्या आता आराम करूया, झोप घेऊया आणि भेटूया लवकरच. चला
रोज मला पोहे उपीट खाऊन आलाय कंटाळा. मग आता म्हटलं शाबूच्या तांदळाची खिचडी मऊसूत सुटसुटीत अशी खावी म्हणून म्हटलं जरा त्याच्यात बटाटा टाकावा, शेंगदाण्याचं कूट टाकावं आणि बनवावं काहीतरी.
तर मित्रांनो, मम्मी उद्या स्पेशल
शाबूच्या तांदळाची खिचडी
शाबूच्या तांदळाची खिचडी बनवणार आहे. त्याची तयारी आदल्या दिवशीपासून म्हणजे शेंगदाण्याचं कूट तयार करण्यापासूनची तयारी चालू झाली.
आतापासूनच.
ते काम आता माझ्यावरती आहे.
जो तुम्हाला गॅस शेगडी दाखवली तिथं जाऊन आता शेंगदाणे गरम करून घेतो, भाजून घेतो आणि त्याचा कूट तयार करून मम्मीला प्रिपरेशन आधी करून ठेवतो. उद्या सकाळी मम्मीच्या हातची खिचडी खायला या सगळे.
ओके, नक्की या.
शेंगदाणे भाजून घेऊया आणि शेंगदाणे भाजून झालं की इथं मिक्सरवरती त्याचा कूट करूया. उद्याचं प्रिपरेशन आजच करूया.
कसा गायब होईल?
बिबट्या गायब आहे.
बिबट्या गायब नो.
आणि काय?
तुमची वाट सकाळपासून बघतोय आम्ही, म्हटलं काय काका कुठं आहेत कुठं आहे.
ते मॅडमच्या घरी गेलतो.
अच्छा अच्छा.
का हो?
काम होतं जरा. त्या दोन लग्नाचं उद्या जायचं आहे की.
लग्नाचं काय सरांच्या? सगळे चला, गाडी करून चला, लग्नाला चला, आता लग्नाला चला, संध्याच्या सरांच्या मुलाच्या लग्नाला चला.
होय.
रुखवतानं भरली बैल गाडी. काय पुढं बोला की.
मित्रांनो, हे काका आहेत बघा, मी तुम्हाला मगाशी म्हणत होतो, हे काका इथं आहेत. काका, तुमचं वय किती सांगा मला?
माझं तर 77 आहे.
77 वय आहे.
बघा
मग आणि तरी पण मित्रांनो कसं आहे, आपण यांच्याकडून शिकलं पाहिजे.
या वयात,
77-78 वय आहे काका, इथली सगळी देखभाल तुमच्याकडे असते.
होय, माझ्याकडे असतं कमी.
इथली इथं काही कमी जास्त पडलं तर सगळं काका बघतात. म्हणजे एवढं आपण शिकण्यासारखं आहे की एवढं वय असून देखील एवढी धावपळ करतायत, इथं कशाचीही कमी पडू देत नाहीत असे हे काका.
या वयात देखील.
आणि एवढे मिश्किल आहेत, आम्हाला कंटिन्यू हसवत असतात.
हा हा हा.
<laughs> त्यामुळं काका असले की इथं प्रसन्नता येते.
कायम हसत.
कायम हसतमुख, कायम हसतमुख. काका मला सांगा, ही बिल्डिंग आणि ती बिल्डिंग ह्या दोन्हीचा ताळमेळ तुम्ही कसं हँडल करता सगळं?
नाही, पहिला मी इथे येऊन मला 2.5 वर्ष झाले.
हां,
आल्यानंतर म्हणजे फक्त हे किती 1-3 फूट बांधकामाचं वर आलं होतं ह्या बिल्डिंगचं.
बांधकाम. हां हां.
मग तेव्हापासून मी पाणी घालत होतो एक वर्ष. ही पुरा बिल्डिंग होस तकार मी पाणी घालत होतो याला.
अरे वा. म्हणजे ही बिल्डिंग जे आता आपण आज या व्हिडिओत बघतोय, ह्या बिल्डिंगच्या पायापासून सगळं काम तुम्ही बघितलंय आणि बिल्डिंग झाल्यानंतर अजून हे दोन्ही बिल्डिंगचं सगळं.
खूप सगळं बघितलं आहे मी एकट्यानं. दोन्ही बिल्डिंगचं तिकडं ती वरची सगळी लोकसंख्या म्हणजे जे जेंट्स आहेत त्यांना सगळं सांभाळायला लागतं आहे.
हां, बरोबर.
कुणाला सरळही बोलायला लागते, कुणाला वाईटही बोलायला लागते, ते सगळं बघतो.
होय होय. <laughs> बरोबर बरोबर. काय कमी जास्त.
आणि काही हाफिसची बी ते त्यांच्यावर मला फिरायला लागतं आहे, तेही बघतो.
बरोबर. ते सगळं भाजीपाला आणण्यापासून.
सगळं सगळं भाजीपाला, बाजार बिजार काय लागतो ते सगळं बघतो.
खूप छान, खूप छान. असे हे काका आहेत बघा.
आणि 2.5 वर्षात मी असं म्हणजे इथं हे मिळवलं. आता एक एक इथं येऊन का नाही जवळजवळ 10-15 वर्ष राहिल्यात.
हो.
आणि मी 2.5 वर्षात तिने ते काय मिळवलं नाही 10-15 वर्षात, ते मी 2.5 वर्षात इथं मिळवलं.
बरोबर. हां. मग असा तुमचा स्वभाव पण आहे आणि तसं काम पण आहे.
हां,
<laughs>
मेन म्हणजे काय, एक मनुष्याला काय तुमचं शरीर साथ दिली पाहिजे.
बरोबर.
हम्म.
अगदी बरोबर.
महत्वाचं हेच आहे.
मेन काय, शरीर साथ दिली पाहिजे
अगदी बरोबर.
आणि विश्वास संपना करून घेतली पाहिजे. सगळ्यांचा आपल्याला विश्वास आहे.
हम्म,
सगळ्यांचाच आहे, सगळ्यांचा आहे. आम्ही आल्यापासून बघतोय काकांशिवाय इथलं पान हालत नाही.
हां.
बरोबर आहे.
<laughs> नाही नाही, खूप छान, खूप छान. तर मित्रांनो, असे हे आमचे काका आहेत. तर ह्या काकांना मी तुम्हाला मगाशीच व्हिडिओत सांगितलेलं की या काकांची भेट घालून द्यायची. तर यासाठी एवढे चांगले काका आहेत हे. तुम्ही आता त्यांची मुलाखत थोडक्यात एक मिनी मुलाखत मी घेतली त्यांची. तर काकाही कसे वाटले ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.